उगाच बहाणा नको देऊस.
बघ भाऊ, आता तुझ्याच म्हणून करतो
तर आता आम्ही लोक भेटलो नाईट आउट वाले. बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे गेलेत मसनात.
कुठे गेलेत? रोहित काय आलं?
असं बोलतो.
बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे आहेत,
आज मेसेज नाही करत पण मी आज मेसेज नाही करत.
बाकीचे गेलेत म्हशीच्या.
बघ, दुपारी दुपारी काय
ए नको रे,
आपण पाच जण आहेत.
करतोय, संडे कसं चाललंय वगैरे असं.
आपण एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच जण कोण? नाही हे दोन असं बोल.
तेच मी मला ते
हे दोन आहेत ना.
हा एक दोन
पाठवले, पाठवले.
हे वा, हे वा, त्या कुणाला बोलो, कुणाला
तीन चार आणि पाच.
हा,
कुणाल नाही येणार.
का?
मध्ये फेस्टिवल आहे ना कांदे.
एक कुणाल बद्दल काहीतरी बोल ना. हा लाव कॉल लाव, लाव लाव ना कॉल लाव ना.
कुणाल माझा खास मित्र आहे. आता मला कुणाल बाईला कॉल.
पण कुणाल काला आहे.
<laughs> काल आहे हे सत्य बोललास.
आता कुणाचा प्रश्न असणार की कोण कोण आहे बघा आता
हा बघा प्रश्न हा फुल प्रिपेअर्ड आहेत पोरा.
हो, सांगतो तुला, लिंक पाठवतो.
कुणाल जाऊ दे, कोण कोण आहे काय आहे.
की कोण कोण आहे.
हो, चल चल, गुड नाईट.
आणि ह्याला मुलींपासून बोलण्यास फुरसत नाही आहे. जरा गपराणार रे.
मी हीच वाट बघत होतो, मी या रिप्लायची वाट बघत होतो, मी तिकडे का बघत होतो.
चल
आता बीप लावतो तिथं.
आता बीपच लावायला लागणार, कंटिन्यू बीप लावायला लागणार. म्हणजे आता ना ह्यांच्यामध्ये आलोय ना, मगाशी मस्त आम्ही लोक ब्लॉग बनवला, तुम्हाला दिसेलच.
हो बोल.
मुली मुलींचा ब्लॉग.
ह्यांना ते
पण आता ह्यांच्यात ना हे बघा, हे असं चालू राहणार, कट करा
ह्याच्यातच मजा आहे.
अस्सल मर्द आहे मर्द.
मर्द मराठी मा.
म्हणून ह्यांचे ब्लॉग येत नाही.
माझा पोरगा पण होता गेल्या ब्लॉग मध्ये,
हे लोक असतात
हा ना, असली मर्द याच्या
अनिकेत कांबळे, आणि मी त्याचा पप्पा आदित्येश कांबळे.
काय माणसं आहेत रे लोक.
हे
माझा पोरगा अनिकेत कांबळे.
हा बीप आणि कट करण्यात माझा दिवस जाणार उद्याचा. आणि हा फोन नाही उचलत आहे. काय लय
अरे हा कोण आहे?
आपण कॉल करत बसलेली
अरे
काय जिगरी, माझा जिगरी.
व्यक्ती हा खिजडा आहे,
आता बोल, आता बोल तुझ्या जिगरी बद्दल बोल.
तो साडी घालत असेल रे, त्यामुळे थांबला असेल. आई कुणाल, तू आहेस बाई. आई कोण आहे? कुणाल कोण आहे?
पण आहेस तू मर्दांमधली आमची बाई.
काल्या
हा, तू आमच्या मर्दामधला आहेस.
कोण?
मी काही नाही बोलणार रे बाबा, माझा ब्लॉग आहे,
कुणाल ना बाबा, ब्लॉग तुझा कसा काय?
ब्लॉग माझाच आहे बाबा. तर नाईट आउटची सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे एकदम चांगल्या मुहूर्तात.
तर आपल्या ऐक, बड्डेची तर बड्डेची तर पार्टी अजून दिली नाही रोहित बाळ.
तो दिलाय वाटतं.
कोणी रोडी दी ना नाही दिली,
रोहित त्याने बड्डेची पार्टी त्यांना दिले, कधी
लाज
नाही सर, पार्टी
देणार?
वाटते का लाज?
बिर्टी मी देत नाही.
उद्या आमच्या पार्टी फिक्स आहे संडेची, काय टेन्शन नाही.
यो यो हनी सिंग.
नाही टाकू शकत ना बाबा, दुसरा चॅनल उघडायला, कारण घरातले सर्वजण आहेत
तू नको टाकत, तुझं ब्लॉग बनवत जा, ठेवत जा मोबाईलमध्ये.
मग टाक दुसरा चॅनल, तू ब्लॉग बनवूच नको.
मी अपलोड तरी करतो, ह्याच्यासारखं नाही आहे.
हे मस्त बोला माझ्यासारखं.
ऍक्च्युली पण याची ऐक ना, याची इज्जत जाणार आहे.
मी ब्लॉग अपलोड तरी करतो, त्याची इज्जत आहे?
माझी कशी जाणार आहे?
इज्जतच नाही आहे.
अरे पण जाऊ दे,
त्यांची मारणार आहे.
ए हे
जाऊ दे ना, टाक.
सॉरी सॉरी काकी, सॉरी.
मी बोलतोय, काय बोलला तू ते?
हो काकी.
यो यो हनी सिंग. झटपट पटापट लक्ष्मी जटापट टाटा पुढे
अजून
तर जेही लोक बघतायत ना नाईट आउटला, तुम्ही लोक येत नाही ना, तुम्ही लोक आहात मंदबदक.
देव पुढे.
म्हणणं
ह्या कुठल्या शिव्या आपण बघतो? घाण आम्हाला घरातले बोले अशा शिव्या देऊ नको.
मी अशा शिव्या म्हणतो.
सर्व पागल झालेत, सर्व पागल झालेत.
आणि सगळं सगळं ऐकायला जाते. मम्मी तिकडे
कॅमेरा पण आहे करून बघ.
अरे ए नका, शिव्या नका घालू, शिव्या नका घालू, please please.
मग मोबाईल तिकडे बघायला
This is this is my humble
तिकडं ब्लॉग बघतात ते.
फिरायला गेला, बर्थडे party आहे.
request, please
ए, तू कधी देणार आमच्या?
गेल्या काका गेला, काका गेला,
abuse ना करू.
तू देणारच पार्टी आम्हाला उद्या?
काका आला नाही देणार पार्टी रे बाबा. तुला माहिती ना, आता तुला मराठी स्टोरी सांगितली का नाही देणार ते पहिला.
जोन्या देना पार्टी त्याची कडून मी साल्टी
मी दिलेली मित्रांना एकदा पार्टी, एक टोप भरून बिर्याणी आणलेली मी, चिकन
तुझ्या मी काढू साल्टी.
याच गटरात बसली.
बिर्याणी.
ए ठेव.
पण काय झालं तेव्हा?
होते तीन बाई लोक.
कोण?
त्यामधलं पहिलं नाव होतं कुणाल चौधरी,
हे जायचं
कुणाल चौधरी, हा
दुसरं नाव होतं दीप्तेश कांबळे आणि
कुठं जाऊया?
ओके.
तिसरा होता देव देवदास पाटील.
मी इथे नव्हतो, मी पनवेलला होतो.
तरी पण तू बाई
कसं काय मी पनवेलला होतो पण?
काय सामान नाही, कंटाळा आलाय.
जाऊ सोड आता. त्यावेळेस मी पार्टी देणंच बंद केलं मित्रांनो.
मित्र नालायक असतात. काकी बोलतात कुठे आता एक बिर्याणी संपव.
ए राऊंड मारून येऊ बोलतो.
हा राऊंड मारूया.
हिमालयन दारातच उभी आहे.
हा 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 भरणार ना
माझ्या गाडीत पेट्रोल नाही, पेट्रोल भरशील ना पाचशेचा?
पेट्रोल पंप बंद झाले कधीच.
आम्ही, मर्द आहेत, भरणार है ना?
पेट्रोल पंप बंद झाले कधीच.
आपण कुठे जाऊ? पनवेलला जाऊ.
ह्याला सांग पेट्रोल पंप बंद झाले.
सांग ह्याला, ह्याला काय माहिती नल्ल्या लोकांना.
माझ्या गाडीत पेट्रोल नाही आणि माझ्या खिशात पैसे नाही. नाही नाही हाय माझा मित्र भाई
आम्ही भरणार.
ये चल चल ये चल चल
तोंडा सांगू चल.
चला भेटूया.
चल हिमालयन हिमालयन जाऊ पहिला.
तू काय पागल आहे काय? हा बीप नाही टाकणार.
बीप टाक, बीप बीप टाकायची, बीप टाकाची बलन.
हा इतक्या शिव्या घालतोय ना, काय नाही बीप वगैरे, शिव्या जरा कमी कर.
मी शब्द बिब्द देत ना बाबा, मी अक्षर देतो. चल काय, चल पटकन जाऊया.
अक्षर बिक्षर काय नाही. आपली सेक्सी अशी गाडी.
चड्डी घेऊन ये, माझ्या घरातले झोपतील. चल दे इकडे चावी दे, तू बनव ब्लॉग.
चल धर, पकड पकड. मेरे जखमो. हा बघा आमचा शेरू. काय बोलतोस बाबा? What do you want bro?
विचार
तर आता एक राईड घेऊन आलो आम्ही आणि त्यानंतर रोहित दादाची ना म्हणजे पूर्ण बुबळी वळले माझ्या पाठी बसून, तर मग आता तो चालवतोय गाडी.
काय कुठे जायचं, कुठे जायचं?
काय भाई कुठे जायचंय? Done bro, let's go guys.
My city bro.
Right now दोन वाजले दोन आणि आम्ही लोक इथे भटकतोय माय सिटी मध्ये.
कुठे हात जोडून दाखव, हात जोडून.
हात जोड एकदा एकदा ब्रो. हा भावेश कसं वाटतंय? चल स्टुडिओ कडे रे यार, हात लवकर सोडला ना भाई तू. तर वाईब आहे गाईज, वाईब आहे, मस्त वाईब आहे. अप्पर टाक ना, अप्परच आहे, अप्परच आहे ब्रो. खूप मस्त वाटतंय. खूप दिवसानंतर आम्ही लोक नाईट आउट करतोय. ए रोहित, आपण खूप दिवसानंतर करतोय ना, मंथ्स नंतर मला वाटतं खूप.
खूप खूप प्रचंड दिवस. हो
तर रात्री भटकत भटकत आम्ही आलो, खायला पाहिजे होतं काहीतरी. सो काय भेटणार आहे भाई लोक आता इथे एवढ्या रात्री?
त्या मामांना विचार ना नीरज, नीरज मामांना विचार.
हा आपली गाडी ॲज युजल रोहित दादा चालवत आहेत. सर्वांना विचारतात इथे काय खायला भेटेल आता या टायमिंगला. आणि लाईट्स बघा ना, एवढी ऑसम वाटतात ना.
बाहेर पण काय भेटणार नाही.
या ॲक्च्युली दिवाळीत लावलेल्या, रुणावल गार्डनमध्ये होतो आम्ही लोक. तर या दिवाळीत लावलेल्या, पण अजून त्या लोकांनी तसंच ठेवल्यात, काढल्या नाहीत. मला वाटलं काढेल काढतील म्हणून, पण तिला अजून तशाच आहेत. ऐक तर हे के
दुसरा मारे बाबा.
मारे
तुला खायसाठी
हा
You are also. तर आजचे स्पॉन्सर आपले नवीन मित्र
हो हो कसे
हे पाहिजे तर
नीरज कदम.
तुम्ही घेतो फाईव्ह स्टार.
नीरज कदम.
तीन तीन पाच वाला आहे.
पाच पाच वाला.
खायला शोधता शोधता आले शेवटला मेडिकलमध्ये.
काय ते करणार, कुठे काय चालूच नाही रात्रभर.
बरोबर. ए पण तुम्ही बोलवता तुम्हाला ते हे भेटले बुर्जी.
भुजडी.
अरे अंडा घोटाळा खाऊन आलो मी.
वजडी.
भजडी.
वजरी जेवली, मी जेवलो नसतो.
चला बरोबर ना.
Thank you bro.
ए थांबा, मला काहीतरी घेऊ दे.
हे भाव्या, अरे भाया विचार आम्हाला खातो की नाही.
थोडासा छुती आहे बस, बाकी कुछ नाही.
लाभ.
काहीच नाही दिसत आहे मला खाण्यातलं.
चला हे घे.
चल तू भाव खातो.
चल मी भाव खातो.
हा.
नाटकच या फाटकाचं ऍक्च्युली नेहमी फाटक भेटतो
ए आणि ए, हात मिळवा का? हात मिळव लगेच.
का
चार पंख आले.
हा. आणि आकाशांचा म्हणजे
भेंडी
तुला पाहिजे पंख?
आता इथं हात लाव इथं.
ए भाई भाई मला पण हात मिळव.
तू घरी काय घरी आहेस?
अरे आधी हे कर ना.
अरे ते फोन उचलला
न करता केलं तर कोणाला घंटा करायला असतं.
असं काय बोलत नाही.
नाही नाही, रॉयल एनफिल्ड वाले, रॉयल एनफिल्ड वाले.
तुला काय तू
लय बोच बोचा दुखतोय.
बोचा दुखतोय का रे
आता काय काय बोलू तुला,
हा, मी उभा राहू का?
भाई? बोचा दुखतोय?
नको.
ए भाई काय ऐकतोयस तू?
काय बोलते?
हा हनुमान चालीसा.
क्लास ना एकदम वाईब
मग
काय म्हणते?
वाईब. एवढ्या रात्री ना फिरताना बाईकवर काळोखात पूर्ण हनुमान चालीसा ऐकायची हेडफोन घालून, मस्त ऑसम.
नाही
आणि फायनली ट्रेन आलेली आहे अशा प्रकारे. आम्ही रिटर्न आम्ही रिटर्न दिवा स्टेशनला आलो आणि तो आमच्यासोबत ती वाली कहावत झाली, हात आया पर मुंह ना लगा.
भाव इथे ना, इथे भाव इथे यांना आई सांगून ठेवली.
ॲक्च्युली आहे तिथे काय आहे पण तिथे बुर्जी आहे का? तर नॉनव्हेज आहे इथे पण ॲज युजल. तर मग तुम्हाला
नॉनव्हेज आहे बघत नाही मी.
मला मला डोसा बनवतोय नुसतं.
माहिती असेल की नाही माहीत नाही, पण मी नॉनव्हेज खात नाही.
बाबा बोलतो.
अरे डोसा इथे गोल बनवला बघ, गोल बनवला बघ.
तर मग आता व्हेजच्या शोधात आम्ही लोक फिरतोय. मेदूवडा वगैरे काहीतरी बघतोय आता इथे. बघूया काय भेटतंय. नीरज गेलाय पुढे बघायला. दिसतोय नीरज? नीरज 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 नीरज. ओके आले टेक्निशियन टेक्निशियन कर सुरू, चल लवकर.
ए चल ना, काय टाइमपास करतो रे आधी.
थांब थांब, फिंगरप्रिंट लावतो. इतका चांगला चालू होता एस्केलेटर यायच्या आधी आणि कुठले बटणं बिटणं दाबलेत.
मला वाटतं स्टॉप नाही होणार.
हे असं नको सांगू आपण.
जादूगर जादूगर. एस्केलेटरची वाट लावलीत ना.
इकडं काय नसतं.
रात्री दोन अडीच वाजता आम्ही लोक दिवा स्टेशनला फिरतोय. किती वाजलेत रे? दोन अडीच बोललो मी, पण वाजलेत की सॉरी दोन अडीच नाही, तीन वाजले. तीन तीन वाजता आम्ही स्टेशनवर फिरतोय. तो काय करतोय?
नको त्याला, नको त्याला नको.
नाही त्याला नाही घेतलं मी म्हणून तर. हम्म उलटा जाताना माणूस कधी बघितलंच नव्हतं. अरे
पन्नास पन्नास रुपये काढा ना.
अरे हा नीरज
आमच्या खायचं चॅलेंज करतो तो हरतोच हरतो आमच्यासोबत.
खायला हाय बोललो मी.
भाई भाई पैसे देणार आहेस ना पन्नास पन्नास?
हा तिथं जरा एवढं असतं खायला खायला हाय बोललो.
पण का देणार आहेस ते तर सांग.
अरे मी पैसे हरलो बाबा.
काय पैसे होते?
मी पैसे अशी पाहिजे होती की समज खायला काय नसेल व्हेज तर सगळ्यांना पन्नास पन्नास रुपये देईन.
हा गॉट it.
या दाखवतो, बंद करून दाखवतो, हे बंद करून दाखवतो, बंद करून दाखवतो, या बंद करून दाखवतो.
तर मग आता पन्नास रुपये देणार आहे आपल्याला. हा पुन्हा हार मानले आम्ही लोकांनी, काहीच नाही भेटलं. तर
हरणे हा आमचा छंद आहे.
हरणे हा आमचा छंद आहे.
दोन दिवस नवीन गाडी आहे ना म्हणून
तर ते होणार.
हा काय, ओके बाबा.
जपतोय, नाहीतर लावली असती इथे कुठेतरी. थांब जरा, अजून हप्ता झाला तशी.
तू गाडी घेतलं, गाडी घेऊन तू गाडी हप्ता गाडी घेऊन.
हा म्हणून जपतोय.
गाडी किती कुठे ओम साई मध्ये?
नाही ठाण्याला आपली गाडी सेफमध्ये आतमध्ये गेलेली आहे, कारण की नवीन गाडी आहे.
हा
नाही, मला आता लय वैताग आलाय तुला.
थोडंसं नवीन गाडीचं रिस्पेक्ट.
मला ब्लँकेट शिवाय झोप नाही लागणार, तेव्हा सांगतोय.
ब्लँकेट आहे ना घरात?
हे एवढं नाही, माझ्याकडे आहेत आमचे ब्लँकेट, ते ते गेल्या वर्षीचे.
नाही ब्लँकेट ना तुमचे तुमचे
व्हिडिओत रेकॉर्ड होते.
घे ना.
हा.
कुठे कुत्रे भुकतायत हे गप्पच ना सगळ्यांना. आपण कूल आहोत भाई, आपण घाबरत नाही. दाखवत होता तोंड, कॅमेरा तोंड दाखवत होता. तर तीन वाजलेत आणि आम्ही लोक आलोत घरी. सर्वांची एनर्जी डाऊन झाले, आले आले पडलेत. भाई काय आलं? चला भेटूया उद्या पुन्हा एकदा.